केलं आहे. त्यामुळं लोकांचा देखील माझ्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो किंवा हा कार्यकर्ता पूर्ण वेळ देऊन चांगल्या पद्धतीचं काम तळेगाव शहरामध्ये उभं करू शकतो. तरुणांना आत्ता गरज काय की ग्राउंडची गरज आहे. पहिलं मी स्विमिंग टँक करणार आहे आणि एक चांगलं 100 बेडचं हॉस्पिटल मी त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सेनापती उमाजी दाभाडे सांस्कृतिक महोत्सव हा मी त्या ठिकाणी घेणार आहे. तळेगावमध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये खेळणारे विद्यार्थी आणि खूप असे खेळाडू आहेत की त्यांना वाव मिळत नाही. मी निवडून आल्यानंतर क्रीडाचा एक महोत्सव घेणार आहे मोठा. त्यामुळे त्या माध्यमातून आपल्या तळेगाव शहरामधले जे खेळाडू आहेत त्यांना देखील वाव मिळेल आणि बाकीच्या ज्या वैद्यकीय क्षेत्रात आहे त्या देखील मी आत्ता सरसेनापती उमाजी दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून रक्त लघवी किंवा बॉडी चेकअपचं जे काय असतं त्याच्यामध्ये जवळपास 25,000 लोकांना सेवा दिलेली आणि त्या माध्यमातून जवळपास 1.5 ते 2 कोटी रुपये लोकांचे वाचलेले. म्हणजे त्या अशा पद्धतीने माझं या ठिकाणी काम चालतं आहे.